जिल्ह्यातील 15 वर्षावरील निरक्षरांचे सर्वेक्षण करून त्यांना साक्षर करण्यासाठी नवभारत साक्षरता कार्यक्रम राबवला जातोय. या अभियानात शिक्षक, समाजसेवक, सेवानिवृत्त शिक्षक आणि विविध सामाजिक संस्थांनी स्वयंस्फूर्त सहभाग घेऊन जिल्हा 100% साक्षर करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं आहे.
केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची जिल्हास्तर नियमक परदेशी परिषदेची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत ओमप्रकाश रामवत, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, कौशल्य उद्योजकता विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त सुरेश वराडे आदी यावेळी उपस्थित होते. निरक्षर लोकांचे सर्वेक्षण करून त्यांना साक्षर करण्यासाठी स्वयंसेवी संस्था, निवृत्त शिक्षक, विविध शिक्षक संघटना तसेच शाळा महाविद्यालयांनी स्वयंस्फूर्त सहभाग घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं. 15 वर्षावरील व्यक्तींना व नवभारत साक्षरता अभियानामध्ये साक्षर करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 2027 पर्यंत कार्यक्रमाचा दुसरा टप्पा राबवण्यात येणार आहे. पायाभूत शिक्षण, मूलभूत शिक्षण, जीवन कौशल्य, व्यावसायिक कौशल्य, निरंतर शिक्षण अशा 5 विभागांमध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रम राबवला जाणार आहे. या जीवन कौशल्य आणि आत्मसात करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.